राहता येथील वकील पती पत्नीचा झालेल्या हत्याकांडाच्या निषेधार्थ धुळ्यात धुळे जिल्हा बार कौन्सिलच्या वतीनं निदर्शने करत प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. हत्याकांड करणाऱ्या गुंडांना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी धुळे जिल्हा बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबा जोशी यांनी केली आहे. पंचवीस जानेवारी रोजी राहता येथील आढाव दाम्पत्याची गुंडांकडून हत्या करण्यात आली आहे. हत्येची बातमी पसरताच महाराष्ट्रभरातून संतप्त अशा प्रतिक्रिया वकील बांधवांच्या उमटल्या आहेत. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील बार कौन्सिलनं तातडीनं मीटिंग लावत या घटनेचा निषेध नोंदवला आहे. तात्काळ हत्या करणाऱ्या आरोपींना फाशी शिक्षा करून ॲडव्होकेट प्रोटेक्ट ॲक्ट लागू करावा अशी मागणी वकील बांधवांनी केली आहे.
पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ॲडव्होकेट राजाराम आढाव, ॲडव्होकेट मनीषा आढाव हे दोघे पती पत्नी ते राहता न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करीत होते. त्यांचा दिनांक पंचवीस तारखेला त्यांची हत्या करण्यात आली. हत्या करणारे जे काही आरोपी आहेत ते सराईत गुन्हेगार आहेत. त्या सराईत गुन्हेगारांना सव्वीस तारखेला तिथल्या पोलिसांनी तपासकामी त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सदर घटना जशी महाराष्ट्रामध्ये वकील वर्गामध्ये जशी माहिती झाली तेव्हापासून आहे ना वकिलांचा एक तीव्र त्या बाबतीतल्या भावना यांना व्यक्त करत होते. त्या भावनेचा आम्ही हे केलं. त्या बा त्या भावना विचारात घेऊन आम्ही आज धुळे बार असोसिएशनची तातडीची मीटिंग आम्ही बोलवली. त्या तातडीच्या मीटिंगमध्ये ही जी काही झालेली घटना आहे, आढाव दाम्पत्यांचा जे काही निर्घृण खून करण्यात आला, तर त्या बाबतीत सगळ्या वकील संघाच्या ज्येष्ठ विधिज्ञ असतील, ज्या काही वकील लोक असतील, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. त्यानुसार ॲडव्होकेट हा सामाजिक जी काही बांधिलकी जपतो, सामाजिक जो काही त्यांचं जे काही संरक्षण आहे तर ते त्यांना ते उपलब्ध व्हायला पाहिजे. ते उपलब्ध कसं होऊ शकतं? तर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जो मागील तीस वर्षापासून हा चर्चेचा विषय आहे वकील वर्गामध्ये, तर तो आज तागायत तो आ आलेला नाही आहे. राजस्थान असेल, कर्नाटक असेल, या राज्यांमध्ये तो कायदा आणला गेलेला आहे. त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये पण तो आणला जाणं गरजेचं आहे. तसंच आर्थिक सुरक्षितता यासाठी वकिलांना इन्शुरन्स जो काही आहे तो प्रोव्हाइड व्हायला पाहिजे. तर त्याचीही मागणी वकिलांकडनं झाल्यानंतर तसा आम्ही ठराव मंजूर केला. एक सामाजिक सुरक्षितता, आर्थिक सुरक्षितता या विषयावरती आम्ही कलेक्टरांकडे जो काही झालेला ठराव आहे तो आम्ही तिथे कलेक्टर ऑफिसला देण्यात आलेला आहे. आणि जे काही आरोपी आहे त्या आरोपींना मोका कायद्याअंतर्गत तर त्यांच्या विरुद्ध यांना कारवाई करण्यात यावी आणि सदर घटनेसाठी जी काही कोर्टात न्यायालयामध्ये सदर घटना जेव्हा ट्रायल चालणार आहे तर स्पेशल प्रॉसिक्युटर यांची नेमणूक करण्यात यावी अशी मागणी आम्ही ती केलेली आहे. सदर निवेदनाची प्रत मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सेक्रेटरी असतील, लॉ अँड ज्युडिशरीचे पण secretary, Bar Council of Maharashtra, बा ऑल इंडिया बार कौन्सिल यांच्याकडे ती प्रत आम्ही ती पाठवण्यात आलेली आहे.
याप्रसंगी धुळे जिल्हा बार कौन्सिलचे अध्यक्ष advocate Baba Joshi, advocate Dilip Patil, advocate Madhukar Bhise, advocate Bharat Kade, advocate Vasant Borse, advocate Ramakant Ghodraj, advocate Rahul Patil यांच्यासह वकील बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.